आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जालना मनपा आयुक्त यांनी वस्तू विक्री व साठा परवानाबाबत शहरातील व्यापाऱ्यांची विशेष बैठक बोलावली होती. याबाबत सुमारे चारशे व्यापाऱ्यांना मनपा आयुक्तांनी नोटिसा बजावल्या होत्या. या बैठकीत जालना शहराच्या विविध विषयावर चर्चा चालू होती. यातच काही राजकीय मंडळी बैठक चालू असताना मध्येच येऊन आयुक्त संतोष खांडेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी व्यासपीठावर गेले व त्यांचा सत्कार सुरू केला. याचवेळी खाली बसलेल्या शहरातील प्रतिष्ठित व्यापारी नागरिक चर्चा करत होते. त्यांच्या लक्षात आले की आयुक्त आपल्या चर्चांकडे लक्ष देत नाही व हारतुरे स्वीकारण्यामध्ये मग्न झाले असल्याचे बैठकीसाठी बोलावलेल्या व्यापाऱ्यांनी नाराजी जाहीर व्यक्त केली. बैठक चालू असताना व्यापाऱ्यांशी चर्चा मध्येच सोडून मनपा आयुक्त हे पदाधिकाऱ्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यामध्ये मग्न झाल्याचे व्यापाऱ्यांना दिसून आले व व्यापाऱ्यांनी सदर घटनेचा निषेध करत बैठक सोडून निघून गेले. जिल्हा प्रतिनिधी बबनराव वाघ, जालना.